नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आता तुम्ही बोला, तुम्ही तुमची झाली तुमच्या राईट पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता तेव्हा लागते दरवेळी मला कळत नाही. निस्वार्थपणा बाजूला जातो आणि कारस्थानांनी त्याची जागा घेतली जाते. या निवडणुकीत प्रत्येकाला माझी हात जोडून एवढीच विनंती आहे, तुम्ही या सभेमध्ये भाषण जरूर कराल, या सभेमध्ये मोठे मोठे शब्द जरूर द्याल, पण प्रत्यक्षात तुम्ही काय मदत कराल ह्याच्यावर डोळ्यात तेल घालून हे सगळे बघतायत. सगळे तुमच्या राईट हँड, तुमचा लेफ्ट हँड, तुमच्या बरोबर रोज पानात जेवणारा माणूस आज कुठे काम करतोय हे बघण्याची डोळ्यात तेल घालून गरज आहे. कारण मी एकदा पराभव बघितलाय. पराभव माझा होता का तुमचा होता सांगा? तो पराभव तुमचा होता का माझा होता? समस्त बीड जिल्ह्याचा आणि तुमचा होता असं तुम्हाला वाटलं, कारण एवढं जीव लावून मी काम केलं होतं. आज पराभवानंतर माझे पाच वर्ष तुमच्या साक्षीने आहेत. तुम्ही रोज पाहताय, आज काहीतरी ताईला, उद्या काहीतरी ताईला, पण अग्निपरीक्षा घेतात. ईश्वर सुद्धा अग्निपरीक्षा घेतो, ग्रह तारे सुद्धा अग्निपरीक्षा घेतात, नेते सुद्धा अग्निपरीक्षा घेतात. या अग्निपरीक्षेमध्ये तावून सुलाखून तुमची बहीण निघाली की नाही? आता मला संधी दिली आहे, पण ही संधी तरी काय हो? हृदयाला तलवारीने दोन काप करावे अशी परिस्थिती झाली आहे या संधीने माझी. अहो माझं केवढं मोठं भाग्य आहे आणि गोपीनाथ मुंडेचे केवढे मोठे संस्कार आहेत की जिथं सख्खे भाऊ भाऊ भांडतायत, सख्खे बहीण भाऊ भांडतायत, आम्ही सुद्धा भांडून पाहिले. तिथे एका क्षणात माझा निर्णय झाल्यावर माझ्या स्वागताला कोण आलं असेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या. कारण ही निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे. मी एवढी भाग्यवान नाही. मी आडसकर साहेबांना म्हणाले होते, सोपं सोपं काम मला नाहीच. एक रात्र होती जेव्हा माझ्याकडे बाबा आले, माझ्या घरी राहायला पुण्याच्या, हातात हात घेऊन डोळ्यात पाणी आणून मला म्हणले, पंकू मी खूप एकटा पडलोय, माझं कुणी नाही, तुझं ऐश्वर्यावालं सगळं जीवन बाजूला ठेवून मला पाच वर्षे देशील का? मी लोक का नाही? माझा आर्यमन चार वर्षाचा होता आणि तो मला, मम्मी बाबा अडचणीत आहेत, तू मी एकटा राहीन, पर तू बाबासाठी जा. आणि मी राजकारणात पाऊल ठेवलं. त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या, त्यांच्याजवळ लढायला कुणी नव्हतं. ज्याच्या डोक्यावर त्यांनी गुलाल लावला ते सगळे विरोधात उभे होते. माझ्या एकटीवरच डाव खेळू शकत होते. ही सगळी चिल्लर फौज मी जमा केली.
छोटे छोटे कार्यकर्ते तेव्हा सगळे आले, सर्जेराव तात्या आले, कल्याण काका आले, तेव्हाचे आमचे रमेश पोकळे आता थोडे रुसून लांब आहेत, आणीन मी भारत. खूप कार्यकर्ते आम्ही एकत्र केले आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं. आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मागच्या निवडणुकीत त्यांनी फिरले. आमच्या राजाभाऊ, तुमचं नाव घ्यायचं राहिलं, राजाभाऊ एवढी तब्येत खराब असून अरुण इनामदार त्या निवडणूक